सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनद्वारा आंतरराष्ट्रीय दर्जाचं नववं युनिफॉर्म फेअर दिनांक 26 ते 28 नोव्हेंबर दरम्यान मुंबई इथं होणार आहे.
8 युनिफॉर्म गारमेंट फेअर यशस्वीरित्या राबवल्यानंतर आता पुन्हा सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या नवव्या फेअरचं आयोजन मुंबई गोरेगाव एक्झिबिशन सेंटर इथं करण्यात आलं असून याचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याचं फेअर चेअरमन अजय रंगरेज आणि सचिव श्रीकांत आंबुरे यांनी सांगितलं. हे युनिफॉर्म गारमेंट फेअर 26, 27, 28 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई गोरेगाव एक्झिबिशन सेंटर इथं पार पडणार आहे. या फेअरच्या माध्यमातून युनिफॉर्म सोर्सिंग प्लॅटफॉर्म फक्त सोलापूरच आहे असा वैश्विक संदेश देत असताना सोलापुरात फक्त युनिफॉर्म गारमेंट यशस्वीरित्या बनवू शकतो असा उद्देश आहे. ही माहिती यशस्वीरित्या सर्व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या युनिफॉर्म फेअरमध्ये युनिफॉर्मचे एकूण 1200 ब्रँड आणि 10,000 डिझाईन्स एकाच छताखाली पाहायला मिळतील. याचा अर्थ शाळा, college, hospitals, railway, corporate sector यांनाही एक युनिफॉर्मची मेजवानीच ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. दिनांक 26, 27, 28 नोव्हेंबर या 3 दिवसात गोरेगाव मुंबई येथील एक्झिबिशन सेंटरमध्ये पार पडणाऱ्या प्रदर्शनास मुंबई शहर आणि परिसरातील शैक्षणिक संस्था, व्यापारी आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील उद्योजकांनी आवर्जून उपस्थित राहून या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनतर्फे करण्यात आलं आहे.
येत्या 26 नोव्हेंबर रोजी इंटरनॅशनल गारमेंट आणि युनिफॉर्म फेअर आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे साहेब व माजी वस्त्रोद्योग मंत्री सुभाषबापू देशमुख व वस्त्रोद्योग सचिव अंशु सिन्हा मॅडम व मफतलाल उद्योग समूहाचे MD Priyavrat Mafatlal यांच्या हस्ते 26 नोव्हेंबर रोजी या सोलापूर गारमेंट फेअरचे उद्घाटन होणार आहे. आणि सदर फेअर हे मुंबईमधील गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी हा फेअर होणार आहे. त्याच्यानंतर या फेअरमध्ये साधारणतः आपल्या सोलापूर गारमेंट फेअरचा 9वा वर्ष आहे. मागील 8 वर्षापासून आपण आपल्या भारताच्या वेगवेगळ्या मेट्रो सिटीमध्ये आपण हे फेअर घेत असतो. यावर्षी आपण सर्व कस्टमरच्या डिमांडनुसार मुंबई येथे दुसऱ्यांदा आपण हा फेअर आपण इथं घेत आहोत. आणि ह्यामध्ये एक आपण उद्देश ठेवलेला आहे की जे छोटे छोटे युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांना एक मार्केट मिळालं पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही या फेअरची तयारी केलेला आहे.
खूपच चांगल्या पद्धतीचं आम्ही मार्केटिंग केलेलं आहे. टेलिकॉलिंगद्वारा आम्ही जवळजवळ 50 ते 60 हजार लोकांना कॉल केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही डिजिटल मार्केटिंगद्वारा फेसबुक, इंस्टाग्रामद्वारा बऱ्याच लोकांपर्यंत आम्ही सध्या पोचलेले आहे आणि प्री रजिस्ट्रेशनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला यावर्षी झालेलं आहे. डोअर टू डोअर मार्केटिंगसुद्धा आम्ही केलेलं आहे बऱ्याच, म्हणजे गोवापासून मुंबईपर्यंत किंवा मुंबईपासून सुरतपर्यंत, महाराष्ट्र पट्टा वगैरे सह खूप आम्ही जो गेल्या 30 दिवस झाले तीन गाड्या आमचे फिरत आहेत डोअर टू डोअर मार्केटिंगसाठी आणि डोअर टू डोअर आम्ही इन्व्हिटेशन कार्ड देत आहे सगळ्यांना. नवीन टेक्नॉलॉजी आम्ही अद्ययावत टेक्नॉलॉजी आणलेली आहे, AI technology. AI टेक्नॉलॉजीद्वारे आम्ही युनिफॉर्मचा जगातला पहिला फॅशन शो करणार आहे. तोही खूप बघण्यासारखा आहे. एकंदरीत आम्ही खूप जोरात मार्केटिंग करून येणाऱ्या काळात सोलापूरकरांना खूप मोठ्या प्रमाणात रोजगार मिळावे यासाठी खूप आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की रोजगार मिळणारच आहे किंवा आम्हाला सोलापूरच्या मालावर लोकांचा खूप विश्वास आहे.
यावेळी अमित जैन, सतीश पवार, शैलेंद्र गणाते, प्रकाश पवार यांची उपस्थिती होती.